अरे बापरे, आज खूप घाई आहे, तर जायचं आहे, भरपूर कामं आहेत, पण मुलांना थोडं चमचमीत पण खायचं आहे, पण काय करू? हाय, हॅलो, नमस्कार. Madhuri's Food Kattaमध्ये मी माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. खरं तर मला जायचं आहे मार्केटला आणि जेवणाचं अजून बरंचसं काम बाकी आहे आणि मुलांना डाळ भात खायचा कंटाळा आलेला आहे, तर म्हटलं चमचमीतही हवं आहे पण लवकरही व्हायला हवं, तर मग काय करूया? तर माझ्याकडे आहेत फ्रीजमध्ये ओले बोंबील, तर मग करूया ओल्या बोंबलाचा एक झटपट असा होणारा चमचमीत सार. पण त्यासाठी आपल्याला जावं आपल्या किचनमध्ये.
तर जबरदस्त असा ओल्या बोंबलाचा रस्सा आपण करतो आहोत, थोडा वेगळा पण चवीला अफलातून आणि झकास असा हा बोंबलाचा रस्सा तयार होतो. अगदी पटकन आणि अगदी घरच्या वस्तूंनी हा रस्सा आपण करणार आहोत वेगळ्या पद्धतीने. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहे आठ ते दहा बोंबील आणि ह्या बोंबलांना मी स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्यात घातलेला आहे अर्धा चमचा हळद आणि मीठ असं लावून आपण मॅरिनेट करण्यासाठी बाजूला ठेवून दिलेलं आहे. त्याचबरोबर मसाल्यांमध्ये आपण घेतलं आहे इथं आलं, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. त्याचबरोबर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. खूप जास्त आलं लसणाचा वापर करायचा नाही, तिखट जसं आपण खातो त्यानुसार हिरव्या मिरचीचा वापर करायचा आहे. तर इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर अर्धा फ्रेश नारळ घेतलेला आहे, एक टोमॅटो आणि त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर आणि अर्धा चमचा जिरे. बस एवढेच मसाले आपल्याला छान बा मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. सो इथे मी छान मसाला मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. अगदी फाईन पेस्ट करायची आहे, मस्त असा मऊसर मसाला वाटायचा आहे. बघाल तुम्ही, छान असा मी हे वाटण करून घेतलेलं आहे. आता फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी मी इथे घेतलेली आहे कढई आणि कढई छान गरम झाल्यानंतर त्यात घालते आहे मी चार ते पाच चमचे तेल आणि तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपण घालूया त्यात कढीपत्ता. तर सात ते आठ कढीपत्त्याची पाने मी इथे फोडणीत घालून घेतलेली आहेत. कढीपत्ता छान तेलामध्ये तडतडला की आपण आपलं वाटण घालून घेऊया. सो इथे तेलामध्ये छान वाटण घालून घ्यायचं आणि मस्त असं तेलामध्ये हे वाटण फ्राय करायचं आहे, परतून घ्यायचं आहे. जबरदस्त असा हा रस्सा होतो.
तर छान असं हे वाटण आपण तेलामध्ये परतून घेऊया. त्याच वेळेला मी घालते आहे चवीनुसार मीठ. सो आपण फिशलाही मीठ लावून घेतलेलं आहे, त्यामुळे इथे सांभाळून मीठ वापरायचं आहे. आता हा मसाला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा. पाच ते सात मिनटं मी हा मसाला मीडियम फ्लेमवर छान तेलामध्ये परतून घेतला. हलकंसं तेल बाजूला सुटत आलेलं आहे, म्हणजेच आपला मसाला छान फ्राय झालेला आहे. खूप जास्तही आपल्याला फ्राय नाही करायचा आहे. तर हलकंसं तेल बाजूला सुटलं की आपण ह्यात घालूया पाणी. सो खूप जास्त पाणी नाही घालायचं आहे, कारण की हा रस्सा खूप पातळ केला तर तो चवीला लागत नाही आणि खूप जास्त घट्ट ठेवला तरीही त्याची चव थोडीशी बदलते. सो पाण्याची कन्सिस्टन्सी वा-, छान वापरायची आहे. आपल्याला पाणी घातल्यावर अंदाजा येणारच आहे. तर इथे बघाल तुम्ही, हे अजून खूप घट्ट आहे, तर एवढा घट्ट रस्सा आपल्याला नको आहे. तर इतका घट्ट रस्सा नाही करायचा आहे, तर ह्याच्यामध्ये आणखीन आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. सो पाण्याचा अंदाज आपल्याला आपल्या तर आणखीन थोडंसं पाणी घालून मी छान ढवळून घेते. बघाल तुम्ही, अशाच प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला वापरायची आहे. सो इथे जे बोंबील आपण मॅरिनेट करत ठेवले होते ते बोंबील आपण एक एक करून ह्या रस्स्यामध्ये सोडून घेणार आहोत. सो बोंबील रस्स्यामध्ये घालताना थोडंसं अंतरावरती बोंबील सोडायचे आहेत, जेणेकरून ते शिजल्यानंतर आपल्याला व्यवस्थित काढता येतील, कारण की बोंबील खूप लवकर शिजतात आणि ते पटकन तुटतात. त्यामुळे थोड्या थोड्या अंतरावरती मी हे बोंबील रशामध्ये घालून घेतलेले आहेत आणि झाकण लावून अगदी पाच मिनिटं मी शिजण्यासाठी सोडणार आहे. बोंबलाला शिजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे अगदी पाच मिनिटं मी हे बोंबील छान शिजून घेतलेले आहेत. छान उकळ आलेली आहे. बघा, मस्त असे आपले बोंबील अजून अख्खे दिसत आहेत, त्यामुळे ओव्हरकुक नाही करायचं आहे आणि रस्साही आपला परफेक्ट असा झालेला आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. सो मीडियम थिक असा हा रस्सा आपल्याला बनवायचा आहे. जबरदस्त असा हा रस्सा तयार होतो. थोडी वेगळी रेसिपी आहे. नेहमीच आपला नेहमीचा रस्सा खावायचा कंटाळा आला असेल तर कधीतरी असा हा ओल्या बोंबलाचा रस्सा करून बघा, चवीमध्ये खूप फरक पडेल आणि खूप वेगळा लागतो. चपातीबरोबर आणि भाकरीबरोबर, वाफाळलेल्या भाताबरोबर गरमागरम सर्व करा.
छान अशी प्लेटिंग करूया आपल्या रस्स्याची आपण. तर अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून तर नक्कीच सांगा. छान अशी कोथिंबीर घालून घेऊया वरून. तर जबरदस्त आपला असा हा ओला बोंबलाचा रस्सा तयार आहे. छान रंग आलेला आहे, स्ट्रक्चर बघा मस्त आला आहे रस्स्याचा, जबरदस्त झालेला आहे. चला तर मग मस्त अशी गरम गरम भाकरी बरोबर फस्त करूया आपण हा रस्सा. छान अशी मी इथे ज्वारीची भाकरी केलेली आहे, तीही मस्त अशी मऊ झालेली आहे. वा, जबरदस्त, चवीला तर जबरदस्त झालेली आहे, एक नंबर झालेली आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. बोंबील बघा किती सुंदर प्रकारे शिजलेले आहेत, कुठेही बोंबील ओव्हरकुक झालेले नाही आहेत आणि रस्साही बरोबर भाकरीला लागतो आहे. परफेक्ट मसाले. अशी ही रेसिपी नक्की करून बघा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली किंवा माझ्या चॅनलवरच्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडतात का हे मला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअरही करा, कमेंटही करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी Madhuri's Food Kattaला फॉलो करा. Thank you.